चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
हरिपूरला बंगला फोडणाऱ्या तिघांना अटक. तिघे उमळवाड कुंभोजचे. अडतीस लाखाचा चोरीचा मुद्देमाल जप्त. हरिपूर तालुका मिरज येथील बंद बंगला फोडून पुरावा न सोडता पसार झालेल्या तौफिक सिकंदर जमादार वय एकतीस, दीपक पितां पितांबर कांबळे वय सत्तावीस, दोघेही राहणार उमळवाड, तालुका शिरोळ आणि समीर धोंडीबा मुलानी वय एकतीस, राहणार कुंभोज, तालुका हातकणंगले या तिघांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने मुसक्या आवळल्या. तिघाकडून अडतीस लाख चौसष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त केला. त्यांच्याकडून सांगली ग्रामीणचे पाच गुन्हे, संजयनगर व शिरोळचा एक गुन्हा असे सात गुन्हे उघडकीस आले. अधिक माहिती अशी, सांगली शहर आणि परिसरात काही महिन्यापासून घरफोड घरफोड्यांचे गुन्हे घडत आहेत. हरिपूर येथेही दोन आठवड्यापूर्वी दोन बंगले फोडण्याची घटना घडली होती. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्हे अन्वेषणच्या शाखेला गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. हरिपुरातील घरफोड्यांचा छडा लावण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे पथक नियुक्त केले होते. गेल्या दहा बारा दिवसापासून पथक वेगवेगळ्या मार्गाने तपास करत होते. पथकातील संदीप नलावडे आणि अरुण पाटील यांना सांग सोमवारी सकाळी तिघे संशयित जुना हरिपूर रस्ता परिसरात दुचाकी M H zero nine E H एकाहत्तर दहावरून चोरीची दागिने विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. परिसरात सापळा रचल्यानंतर काही वेळाने तिघेजण दुचाकीवरून घटनास्थळी आले. त्यांना पलायन करण्याची संधी न देता ताब्यात घेतले. दुचाकीस अडवले अडकवलेल्या पिशवीची तपासणी केली असता त्यामध्ये सोने चांदीची दागिने असल्याचे निदर्शनास आले. संशयिताकडे दागिन्याबाबत विचारणा केली असता त्यांनी सुरुवातीला उडवा उडवाउडवीची उत्तरे दिली. चौकशीत संशयित तौफिक जमादार, दीपक कांबळे आणि समीर मुलानी यांनी हरिपूर गावात मागील सहा महिन्यापासून बंद घरे फोडली असल्याची कबुली दिली. तसेच वारणाली परिसरातून एक दुचाकी चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी हस्तगत केलेला ऐवज चोरीतील असल्याचे त्यांनी सांगितले. तिघांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत पाच, संजयनगर आणि शिरोळ ठाण्याच्या हद्दीत प्रत्येकी एक गुन्हा केल्याचे सांगितले. निरीक्षक सतीश शिंदे, उपनिरीक्षक कुमार पाटील, कर्मचारी दा दरिबा बंडगर, सागर लवटे, अमर नरळे, प्रकाश पाटील, सुशील मस्के, सूरज थोरात, योगेश पाटील यांच्या पथकाने ही कामगिरी केली. नवीन पुलाचा असाही फायदा. हरिपूर कोथळी या सांगली जिल्ह्यात सांगली जिल्ह्याला जोडणारा पूल काही महिन्यापूर्वीच खुला झाला आहे. या पुलामुळे चोरटे सहजपणे कोथळीत हरिपुरात कोथळीहून हरिपुरात येत होते. बंद बंगले घरे हेरून चोरी करत होते असे तपासात स्पष्ट झाले. दोन्हीकडच्या नागरिकांबरोबर चोरट्यांनीही नवीन पुलाचा फायदा घेतला होता. या पुलावर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची गरज भासू लागली आहे. दोघे सराईत गुन्हेगार. तौफिक हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर सांगली जिल्ह्यात घरफोडी, दुचाकी चोरीचे गुन्हे दाखल आहेत.
तर मुलानी याच्यावर सातारा जिल्ह्यात दरोड्याचा गुन्हा नोंद आहे. दीपक हा मजुरी करतो, तो त्यांच्या टोळीत सहभागी झाला होता.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.